Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Bhandara विधानसभेसाठी 2000 कोटीची विकासकामे आणणारे आणि विकासाची दूरदृष्टी ठेवणारे निश्चयाचा महामेरू उत्कृष्ट संघटक भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार माननीय नरेंद्रभाऊ भोंडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अनिल भाऊ गायधने, शिवसेना जिल्हाप्रमुख भंडारा तथा भंडारा जिल्हा नियोजन समिती सदस्य भंडारा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. सरकारकडून मराठ्यांवर 100% अन्याय होणार आहे हे आम्हाला दिसत आहे, त्यामुळे आता आम्ही ताकदीने उठाव करणार असल्याचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले. मंत्री शंभूराज देसाई यांच्या शब्दाखातर 13 जुलैपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत असं मनोज जरांगे म्हणाले. 13 जुलैपर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भातील प्रश्न निकाली काढण्यासाठी सरकारला वेळ देण्यात आलाय, त्यामुळे 13 जुलैपर्यंत सरकार काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाचा आशीर्वाद पदरात पाडून घेण्यासाठी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. येत्या 17 जुलै आषाढी एकादशी आहे, त्यासाठी राज्यभरातून संतांच्या पालख्या या पंढरपूरला जात असतात. पंढरीला जाणारी आषाढी वारी ही महाराष्ट्रातील अनेक वर्षांपासून चालत आलेली महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे. पंढरीची वारी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. या वारीत आता राहुल गांधीही सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जाते. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे आजपासून आपल्या अभिवादन दौऱ्यावर प्रारंभ करत आहेत. आज बुलढाणा जिल्ह्यातील मासाहेब जिजाऊचे जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा येथे राजे लहुजी जाधव यांच्या राजवाड्यात जाऊन ते जिजाऊंना अभिवादन करणार आहेत. तसेच याच ठिकाणावरून त्यांचा अभिवादन दौरा सुरू होणार आहे. दरम्यान मोठ्या संख्येने ओबीसी समाज या निमित्ताने सिंदखेड राजा येथे आज ओबीसींची शक्त प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवले जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. जालना शहरात काल शाळेमध्ये जाणाऱ्या 11 वर्षाच्या मुलाचे अपहरण करून 5 कोटीची खंडणी मागणाऱ्या 3 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलिसांनी 7 तासात 3 आरोपींना जेरबंद केले. काल सायंकाळी माहिती मिळाल्यानंतर दिवसभर पोलिसांकडून शोध सुरू होता. पोलिसांनी लोकेशन ट्रॅक करून आरोपींचा शोध घेतला होता. दरम्यान शहरातील मोंढा परिसरामध्ये सदर आरोपी या मुलाला घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावेळी साने गुरुजी शाखेच्या पथकाने पाठलाग करत आरोपींच्या कारसमोरील दुचाकी आडवी लावून आरोपींना ताब्यात घेऊन मुलाची सुटका केली आहे.
राज्यात सर्वत्र पावसाचं आगमन झालंय, त्यामुळे शेतकरी वर्गात शेतीच्या कामाची लगबग सुरू झाली आहे. मात्र गेल्या उन्हाळ्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसानं सर्वत्र एकच दानादान करत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. परिणामी पीक विमा कंपनीकडून या शेतकऱ्यांना मोबदला मिळावा म्हणून शेतकरी मोठ्या अपेक्षेने पीक विमा कंपनी आणि कृषी अधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. मात्र अद्याप शेतकऱ्यांना कुठलीही मदत न मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी अकोटमध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालयात कृषी अधिकारी आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधींना शेतकऱ्यांनी स्वतः कार्यालयात डांबून ठेवलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
भंडारा विधानसभेसाठी 2000 कोटीची विकास कामे आणणारे व विकासाची दूरदृष्टी ठेवणारे निश्चयाचा महामेरू, उत्कृष्ट संघटक, भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार माननीय नरेंद्र भाऊ भोंडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार भोंडेकर मित्र परिवार, भंडारा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बीड शहरातील अंतर्गत रस्त्याचा प्रश्न गंभीर बनला आहे आणि याच अनुषंगाने आज मनसे आक्रमक होत सरण आंदोलन केलंय. बीड शहरातील Nagar road, Mondha road, Palwan road या रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. मात्र संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून आले. अमरधाम स्मशानभूमी समोरच सरण रचून मनसेने हे लक्षवेधी आंदोलन केले. सदरील प्रश्न मार्गी लागला नाही तर मात्र मनसे स्टाईल खट्याळजनक आंदोलनचा इशारा यावेळी देण्यात आलाय. गेले 2 दिवस कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे शिरवली येथील प्राथमिक शाळेच्या एका वर्गखोलीचे कौलारू छप्पर सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास कोसळले. सुदैवाने शाळा सुटल्यानंतर ही दुर्दैवी घटना घडल्याने शाळेतील 28 विद्यार्थी बचावले आहेत, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. ईडीनंतर आता सीबीआयने त्यांना कथित मद्य घोटाळ्यात अटक केली आहे. बुधवारी राऊस एव्हेन्यू न्यायालयात हजर झाल्यानंतर सीबीआयने अनधिकृतपणे केजरीवाल यांना चौकशीसाठी परवानगी मागितली. दुहेरी गुन्ह्यामुळे आता अरविंद केजरीवाल यांची तुरुंगातून सुटका होणं कठीण झालंय. गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरामध्ये ड्रग्जच्या विळख्यात पुण्यातील तरुणाई वाहत जाताना पाहायला मिळत आहे. पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 liquid leisure lounge या पब मधील बाथरूममध्ये मुले ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ 3 दिवसापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर एकच खळबळ उडाली. याच पार्श्वभूमीवर आज अंमली पदार्थ विरोधी दिन असल्याने पुण्यातील पतित पावन संघटनेने आज गुडलक चौक या सर्व घटनेचा निषेध नोंदवलाय. रावणाच्या बॅनरवर अंमली पदार्थांचे नावं दर्शवत हे दहन करत प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे.
भारत आणि इंग्लंड यांच्या T20 world cup 2024ची दुसरी सेमीफायनल भारतीय प्रमाण वेळेनुसार 27 जूनला सायंकाळी 8 वाजता होणार आहे. भारतानं वन डे वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीच्या लढतीत पराभूत करणाऱ्या ऑस्ट्रेलियाला पराभवाची धूळ चारली आहे. भारत आता इंग्लंडकडून सप्टेंबर 2022च्या T20 world कपमध्ये उपांत्य फेरीत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी सोडणार नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.